एका फर्निचरच्या गोडाऊनला आग लागून पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. अहिल्यानगरमधील नेवासा फाटा येथे असलेल्या कालिका फर्निचर या दुकानाच्या गोडाऊनला आग लागून दुर्दैवाने पाच जणांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. तर दुकानाच्या वरतीच मालक मयूर रासने हे त्यांच्या कुटुंबासमवेत राहतात. या आगीत मोठी दुर्घटना घडली. तर मयूर रासने यांच्या या कालिका फर्निचरच्या गोडाऊनला आग लागली असून यात मयूर रासने, पायल रासने, अंश रासने, चैतन्य रासने आणि एक वयोवृद्ध महिला यांचा मृत्यू झालाय. तर यश रासने हा यात जखमी झालाय. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahilyanagar.